संजय राऊत ताठ मानेनं सांगायचे, उद्धव ठाकरे इंडी आघाडीचं नेतृत्व करतील, त्यांच्या नेतृत्वात केंद्रात या आघाडीला सत्ता मिळेल. पण घडलं उलटच. विधानसभा निवडणुकीत उबाठाचं पानिपत झालं आणि घराचे वासे फिरावे त्याप्रमाणे 180च्या कोनात राजकारण फिरलं. इंडी आघाडीची उद्धव ठाकरेवरील ममता आटली. त्यामुळेच की काय पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी या आघाडीची कमान स्वतःच्या हातात घेण्याची भाषा सुरू केली. या सगळ्यात संजय राऊत तोंडावरती आपटलेच, पण उद्धव ठाकरेंच्या नेतृत्व गुणावरतीही प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. विरोधकांच्या या इंडी आघाडीत नेमकं काय घडतंय, पडद्यामागे कोणत्या घडामोडी सुरू आहेत, याचाच आढावा या निमित्ताने घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेरावर आहेत सानिका चव्हाण. लोकसभा निवडणुकीच्या आधी देशभरातील विरोधी पक्षांनी एकत्र येत इंडी आघाडीची स्थापना केली. बिहारचे मुख्यमंत्री तथा जेडीयूचे नेते नितीश कुमार यांचा या आघाडीच्या स्थापनेत महत्त्वाचा वाटा. त्यांना पंतप्रधान पदाचा चेहरा घोषित केला जाईल अशी अपेक्षा असताना काँग्रेससह अन्य घटक पक्षांनी विरोध दर्शवला. त्यामुळे या आघाडीचं भविष्य ओळखून नितीश कुमारांनी वेगळी चूल मांडली आणि त्यांनी भाजपशी मैत्री केली. त्यांचे वर्तमान उज्ज्वल झालंच आणि भविष्यही. नितीश कुमार बाहेर पडल्यानंतर इंडी आघाडीत सुरू झालेली धक्क्यांची मालिका थांबण्याचं नाव घेतलं. लोकसभा निवडणुकीत ममता बॅनर्जी यांनी इंडी आघाडीच्या नाकी नऊ आणली. केजरीवाल यांनी देखील अनेक ठिकाणी स्वतंत्र उमेदवार दिले. त्यामुळे सत्तेवर येण्याचा दावा करणाऱ्या या आघाडीला लोकसभेत मानहानीकारक पराभव सहन करावा लागला. अनेक राज्यामध्ये सुपडा साफ झाला. त्यामुळे राहुल गांधी यांच्या नेतृत्वावरती प्रश्नचिन्ह उभं राहिले. त्यांच्या हाती इंडिया आघाडीची धुरा दिल्यास भविष्य धोक्यात आहे हे ओळखून लालू आणि ममता बॅनर्जींसारख्या नेत्यांची चुळबुळ सुरू झाली. खरगे नेतृत्व करतील म्हटलं तर त्यांना पवारांसारखे चाणक्य वरचढ ठरले. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी या आघाडीचं नेतृत्व करावं अशी राळ माध्यमामधून उडवण्यात आली. अर्थात त्यास हवा कोणी दिली हे वेगळं सांगण्याची गरज नाही. संजय राऊत म्हणे त्यांच्यासाठी दिल्लीत फिल्डिंग लावत होते, पण हायकमांडनं त्यांना फारशी दादच दिली नाही. जनतेनं ज्यांचं नेतृत्व नाकारलं त्या व्यक्तीवर इतकी मोठी जबाबदारी देण्यास राहुल गांधींच्या मातोश्रींनी म्हणे साफ नकार दिला. तरीही राऊतांनी पवारांच्या मदतीनं सोनिया, लालू, अखिलेश आणि दक्षिणेकडच्या नेत्यांचे दरवाजे ठोठावून पाहिले, पण त्यांचं कोणीच ऐकेना. शेवटी दिदीमधली ममता जागृत झाली आणि त्यांनी स्वतःकडे या आघाडीची कमान घेण्याचं ठरवलं. ज्येष्ठ नेते लालू प्रसाद यादव यांनी देखील त्यांची मागणी रास्त असल्याचं म्हणत ममता बॅनर्जी यांचं जणू वकीलपत्रच घेतलं. ते का घेणार नाही? सध्या विरोधी पक्षात दिदी एकमेव अशा व्यक्ती आहेत ज्यांचे हात चलते आहेत.
आगामी निवडणुकामध्ये धनशक्तीचा पुरवठा करण्याची ताकद आणि क्षमता केवळ त्यांच्यातच आहे. उद्धव ठाकरेंकडे नेतृत्व द्यायचं म्हटल्यास त्यांच्या हातात ना Maharashtra ची सत्ता ना मुंबई पालिकेची. मग ते वरपर्यंत सत्तेचा वाटा कसा पोहोचवतील? उलट त्यांच्याच पक्षाला काठीचा आधार देण्याची वेळ ओढते. असा सारासार विचार करून लालूजींनी दिदींची वकिली करण्याचं ठरवलं. आता काँग्रेस हायकमांडसह अन्य महत्वाच्या घटक पक्षांसमोर रसाळ युक्तिवाद करून ते दिदींचा खटला जिंकतात का? दिदी इंडी आघाडीचे अध्यक्ष होतात का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं? ममता बॅनर्जींकडे इंडी आघाडीचं नेतृत्व गेल्यास त्या या आघाडीला दिशा देऊ शकतील काय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.